नंतर कार्यकर्त्यांनी बोलायचं नसतं, पण दादा माफ करा. महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय रामभाऊ सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे या मोहोळ तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रमेशजी कदम साहेब, सोलापूर जिल्ह्याचे नेते, आमचे मार्गदर्शक, सोलापूर जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम सभापती विजयराजदादा डोंगरे, या कोरवली नगरीचे पंचक्रोशीचे नेते आमचे मार्गदर्शक शिवानंदांना पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे सर्व तालुक्याचे या भागातले सगळे पदाधिकारी आणि उपस्थित असणारे मतदार बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं येणारी ही निवडणूक जी सुरू आहे, रणधुमाळी ही लोकसभेची जी सुरू आहे, त्या देशाच्या भविष्याची निवडणूक आहे. आणि मी या ठिकाणी आपल्याला विनंती करण्यासाठी आलो आहे. आदरणीय विजयराज दादांनी आपल्याला सगळं मार्गदर्शन केलंय आणि या ठिकाणी खरं तर सांगण्यासारखं बरंच आहे, पण एका बाजूला भारतीय जनता पार्टीच्या खासदारांवर टीका करताना समोरचे उमेदवार जे काँग्रेसला साथ देत आहेत ते या भागातले नेते अशा पद्धतीची टीका करतायत की गेल्या 10 वर्षामध्ये या सोलापूर जिल्ह्यातल्या खासदारांनी काहीच काम केलं नाही, गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीनं काहीच काम केलं नाही, अशा पद्धतीची टीका करण्याचं काम हे काँग्रेसचे लोक करतायत. त्यांना साथ कोण देत आहे? या भागाचं प्रतिनिधित्व करणारे, या भागामध्ये काम करणारी काही लोक त्यांना साथ देण्याचं काम करतायत. कदम साहेब, या 10 वर्षामध्ये या देशाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. या 10 वर्षामध्ये या सोलापूर जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये या 2 खासदारांनी केलं. आदरणीय प्रणितीताई पहिल्यांदा म्हणाल्या की 2 खासदार निष्क्रिय होते म्हणून उमेदवार बदलला. मात्र मला या ठिकाणी सांगायचंय की भारतीय जनता पार्टी घराणेशाही चालवणारी पार्टी नाही. भारतीय जनता पार्टी प्रस्थापितांच्या विरोधामध्ये विस्थापितांना उभं करणारी पार्टी आहे. आता एका सामान्य ऊसतोड कामगाराच्या पोराला उमेदवारी देऊन भारतीय जनता पार्टीने हे दाखवून दिलं की आमच्या पार्टीमध्ये सामान्य घरातून आलेल्या कार्यकर्त्याला संधी देण्याची दानत आमच्यामध्ये आहे, त्या कार्यकर्त्याला उभं करण्याची दानत आमच्यामध्ये आहे. एखाद्याच्या अंगामध्ये जर काम करण्याची ताकद असेल, इच्छाशक्ती असेल तर त्याच्या पाठीमागे उभं करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. हे भारतीय जनता पार्टीने या उमेदवारीतून दाखवून दिलं. दुसऱ्या बाजूला 25 वर्ष कोण उमेदवार आहेत?
स्वतः सुशीलकुमार शिंदे साहेब उमेदवार, त्यांचं झाले की उज्ज्वलाताई शिंदे उमेदवार आणि आता तिसऱ्यांदा प्रणितीताई उमेदवार. या शिंदे घराण्याच्या परत वेगळा दुसरे कोणी उमेदवार या सोलापूर जिल्ह्याला आतापर्यंत काँग्रेसला मिळाला नाही. आणि प्रणितीताई टीका करतात की या भागातले खासदार निष्क्रिय आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळेजण फिरणारे कार्यकर्ते आहोत, आपण सगळेजण वावरणारे कार्यकर्ते आहोत. या सोलापूर जिल्ह्याला जोडणारे जे रस्ते बांधण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. 2014च्या पूर्वी या भागामध्ये रस्ते कसे होते? 2014च्या पूर्वी या सोलापूर जिल्ह्यातले रस्ते कसे होते? या ठिकाणी अत्यंत तंदुरुस्त रस्ते बांधण्याचं काम नरेंद्र मोदींच्या सरकारनं केलं. मग तो सोलापूर पुणे रस्ता असेल, धाराशिव सोलापूर असेल, अक्कलकोट सोलापूर असेल, विजापूर सोलापूर असेल, हैदराबाद सोलापूर असेल, नाहीतर सोलापूर कोल्हापूर असेल, अशा अत्यंत चांगल्या पद्धतीच्या रस्त्याची कामं नरेंद्र मोदीजींनी केली. ताई त्या रस्त्याने आज फिरतात आणि भाषणामधून विचारतात की भारतीय जनता पार्टीने काय केलं. अरे भारतीय जनता पार्टीने या सोलापूर जिल्ह्यामध्ये, या देशामध्ये 10 वंदे भारत हायटेक ट्रेन सुरू केल्या, त्यातली 9वी ट्रेन या सोलापूर जिल्ह्याला दिली. ताई 6 दिवसातल्या 5 दिवस मुंबईमध्ये असतात, त्या मुंबईमध्ये जाण्यासाठी ज्या ट्रेनचा वापर करतात ते भारतीय जनता पार्टीने सुरू केली. दुसऱ्या बाजूला ताई टीका करायला लागले की सोलापूरला काय केलं. अरे सोलापूरला स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अत्यंत चांगलं शहर देण्याचं काम नरेंद्र मोदींच्या सरकारनं केलं. एवढंच नाही तर सामान्य माणसाला एक सन्मान देण्याचं काम या नरेंद्र मोदींच्या सरकारने या 10 वर्षामध्ये केलं. सामान्य माणसाला ज्यांना घर नाही त्यांना घरकुल योजनेच्या माध्यमातून घर दिलं. माय माऊल्या सरपण लाकूड आणून ज्या चूल पेटवत होत्या, धुराचा त्रास होता हे जाणलं आणि या ठिकाणी उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून गॅस देण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. एवढंच नाही तर सामान्य माणसाला हक्काचा निवारा देत असताना गावगाड्यामध्ये मैलोनमैल पायपीट करून ज्या ठिकाणी डोक्यावरती हंडा घेऊन येणाऱ्या मायमाऊल्यांचा विचार केला आणि त्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम जलजीवन मिशनच्या योजनेच्या माध्यमातून नरेंद्र मोदीजींच्या सरकारनं केलं. आज या सोलापूरमध्ये 1000 पेक्षा जास्त गावांमध्ये जलजीवन मिशनची कामं सुरू आहेत. माझ्या मायमाऊल्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं पुण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. एवढंच नाही तर सामान्य माणसा घरामध्ये आजारी पडल्यानंतर लाखो रुपये खर्च होतो हे जाणलं आणि 5 लाखाचा आरोग्य विमा मोफत या ठिकाणी मोफत विमा योजनेचं काम या नरेंद्र मोदींच्या सरकारनं केलं. सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये सन्मान देत असताना, सामान्य माणसाच्या आयुष्यातल्या अडचणी दूर करत असताना सामान्य माणसाला अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून मोफत रेशन देण्याचं काम नरेंद्र मोदींच्या सरकारनं केलं.
इतके सगळी कामं होत असताना शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीच्या माध्यमातून वर्षाला 6,000 रुपये देण्याचं काम नरेंद्र मोदींच्या सरकारनं केलं. दुसऱ्या बाजूला कारखानदारी वाढत असताना आता या ठिकाणी जे काही संचालक आहेत त्यांनी या भागामध्ये दादा या ठिकाणी परवा सभा घेतली आणि भारतीय जनता पार्टीवरती टीका केली. मला त्यांना सांगायचं की 2014 साली 2100 रुपये FRP होता. 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदींच्या सरकारने 2150 रुपये FRP केला. ही FRPची वाढ करण्याचं काम नरेंद्र मोदींच्या सरकारनं केलं. इतके सगळे चांगले निर्णय होत असताना सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये उजेड पेरणारं काम नरेंद्र मोदीजी सरकार करत असताना, या सोलापूरला कित्येक वर्ष पुढे घेऊन जात असताना या सोलापूरला बकाल करण्याचं काम आणि बकाल करण्याचं जे पाप आहे ते शिंदे परिवाराचं आहे. हे खरं तर हे सगळे पापाचे वाटेकरी आहेत. आता एकीकडे असं चालू की वातावरण चांगलं आहे, शिंदेताई निवडून येणार आहेत अशा पद्धतीचं वातावरण पेरण्याचं काम करतायत. दादा प्रणितीताई ज्या मध्यमधनं आमदार आहेत त्या मध्यमध्ये 2014ला ताई आपल्या वडिलांना लीड देऊ शकल्या नाहीत, 2019ला लीड देऊ शकल्या नाहीत, 2024ला ताई स्वतःसाठी काय लीड देणार आहेत? आजचा सर्वे आलाय त्या सोलापूरमध्ये विधानसभेमधनं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असणाऱ्या रामभाऊंना 50,000चा लीड एकट्या विधानसभेतनं मिळणार आहे. त्यामुळे रामभाऊंची जागा 3 लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येणार आहे. मात्र माझी कोरवलीकरांना एवढीच आग्रहाची विनंती आहे, या भागाचा विकास करायचा असेल, या सोलापूरला पुढे घेऊन जायचं असेल, या भागातल्या तरुणांना रोजगार मिळायचा असेल, या सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं IT company उभा करायची असेल, या भागातलं विमानतळ सुरू करायचं असेल, उजनीमधला गाळ काढून पाण्याचे आवर्तन वाढवायचे असतील, शेतकरी समृद्ध करायचा असेल तर नरेंद्र मोदीजींच्या शिवाय पर्याय नाही. आणि नरेंद्र मोदीजींचा शिलेदार म्हणून रामभाऊंना निवडून देणं ही आजची गरज आहे. म्हणून आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलोय. आता परवा परवा प्रणितीताई फॉर्म भरायला जायच्या अगोदर देवळांमध्ये गेल्या. कदम साहेब, प्रणितीताई कधी देवळामध्ये जाताना मी तरी बघितल्या नव्हत्या. पंढरपूरला गेल्या, अक्कलकोटला गेल्या, सिद्धरामेश्वराच्या मंदिरात दर्शनाला गेल्या आणि फॉर्म भरायला गेल्या तर त्या ठिकाणी फॉर्म भरण्याच्या रॅलीमध्ये हिरवे झेंडे दाखवले, नकली शाहरुख खान दाखवून ते मतं मागण्याचं काम करतायत. एका बाजूला नकली शाहरुख दाखवून मतं मागण्याचं काम करणाऱ्या प्रणितीताई आणि दुसऱ्या बाजूला प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद घेऊन मतं मागण्याचं काम करणारे रामभाऊ सातपुते. आपल्याला हे ठरवण्याची वेळ आली आहे की हा सोलापूर जिल्हा कोणाच्या हातात द्यायचा आहे.
ही ती काँग्रेस आहे, राम मंदिराच्या विरोधामध्ये 35-35 वकिलांची फौज यांनी उभं केली. प्रभू श्रीराम हे काल्पनिक आहे तसे सांगण्याचं काम या काँग्रेसनं केलं. कारसेवकांवरती गोळ्या झाडण्याचं काम या काँग्रेसनं केलं. एवढंच नाही, 550 वर्षानंतर प्रभू श्रीरामांना इतक्या देखण्या मंदिरामध्ये घेऊन जात असताना त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावरती बहिष्कार टाकण्याचं काम या काँग्रेसनं केलं. त्या काँग्रेसला प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद घेऊन मत मागण्याचा अधिकार नाही. त्यामुळे मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलोय की आता हे ठरवण्याची वेळ आली आहे की हे सोलापूर नेमकं कुणाच्या हातामध्ये द्यायचं आहे. या सोलापूर या देशामध्ये 16,000 गाव अशी होती. कदम साहेब, 2014ला ज्या वेळेला नरेंद्र मोदींचं सरकार आलं त्यावेळेला 16,000 गाव या देशामध्ये अशी होती की त्या गावामध्ये वीज पोचली नव्हती. नरेंद्र मोदींच्या सरकारनं 16,000 गावामध्ये पहिल्यांदा वीज पोचवण्याचं काम केलं. काश्मीरमध्ये तिरंगा फडकू शकत नव्हता, जो भारताचा तिरंगा फडकवण्याचं काम नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये कणखर नेतृत्वामध्ये केलं. 370 कलम हटवलं आणि आज अभिमानानं त्या ठिकाणी काश्मीरमध्ये तिरंगा फडकतोय. एवढंच नाही तर खऱ्या अर्थानं मी तुम्हाला एवढीच विनंती करेन, ताईंचं शिक्षण मुंबईमध्ये झालं, ताईंचा जन्म मुंबईमध्ये झाला, ताईंचं कर्तृत्व, ताईंचं कार्यक्षेत्र मुंबई आहे. त्यामुळं तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं तर ताईला हळहळ वाटण्याचं कुठलंही कारण नाही. मात्र दुसऱ्या बाजूला राम सातपुते असा उमेदवार आहे, तुमच्या पायाला जरी ठेच लागली तरी त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येईल, कारण सामान्य घरात आलेला हा माणूस आहे. त्यांनी गरिबी अनुभवली आहे, सामान्य माणसाच्या यातना काय आहेत, सामान्य माणसाच्या संवेदना काय आहेत, सामान्य माणसाला कशा पद्धतीच्या अडचणी आहेत त्याची सगळी जाणीव रामभाऊंना आहे. त्यामुळे मी आपल्याला विनंती एवढीच करणार आहे की येणाऱ्या 7 मे रोजी मतदान करताना एवढाच विचार करा, आपल्यासाठी लढणारा, सभागृहामध्ये भांडणारा, आपल्या प्रश्नावर काम करणारा आणि आपल्याला कधीही भेटणारा उमेदवार तुम्हाला निवडून द्यायचा आहे. ज्या वेळेला 4 जूनला निकाल लागेल त्यावेळेला या कोरवलीच्या बूथमधनं सगळ्यात जास्त लीड कमळ चिन्हाला मिळाला पाहिजे अशा पद्धतीच्या आग्रहाची आणि कळकळीची विनंती आपल्याला करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.